विठ्ठल विठ्ठल पहलवान इकडे तिकडे सर्व विठ्ठल पेंटर पहलवान आपण आखाड्यावरती या.
हॅलो हॅलो चंद्रकांत भाऊ, ते दोन पैलवान इकडे घ्या, इकडच्या बाजूला कुस्ती नाही. हे पहा, त्या दोघांच्या तब्येती बघा. आपल्या घरचं, आपल्या गावातलं, आपल्या गल्लीतलं पोरगा कुणाच्या संगतीत बसतोय, कुणाच्या पंक्तीत बसतोय हे बघण्याची वेळ आहे. अहो त्या अलीकडची तब्येत बघा, मांड्या बघा त्याच्या मांड्या. हा, नाहीतर आपल्या पोराच्या मांड्या म्हणजे गुळवाच्या दांड्या. कसा आहे पिल्लर, अशा घरामध्ये एखादं निर्माण करण्याचं सामर्थ्य म्हणजे गोष्टी आहे. हे पहा, कुस्ती लावणाऱ्या पंचांना विनंती आहे, कृपया लहान कुस्त्या बंद करून दोनशे रुपये इनामाच्या कुस्त्या आखाड्यावरती येऊ द्या. आणि लहान पैलवानांना सुद्धा विनंती आहे, कृपया आपण थोडस बसून घ्या. दोनशे रुपये इनामाच्या लढती आखाड्यावरती येणार आहे. पलीकड चंद्रकांत भाऊ ढवण यांच्या समोर लागलेली कुस्ती दोनशे रुपये इनामाची कुस्ती आहे. विठ्ठल पनले चॉकलेटी रंग परिधान केलेला पैलवान आहे. शिक्षण महर्षी सुधीरांना पाटील हातला एक कुस्ती संकुल धाराशिव आणि त्याच्यासोबत लढतोय तो लातूरचा दिसतोय. त्या धिप्पाड ताकदीचा पैलवान आखाड्यावरती लढायला लागलाय. दोघांच्या तब्येती बघण्यासारख्या आहेत. अप्पा अप्पा आलेलं पोरग काहीतरी खरं बोलतंय आणि काहीतरी बरं बोलतंय. याच्यासाठी राष्ट्रीय चॅम्पियन अमोल भाऊ पाटोळे यांचे पिताश्री सन्माननीय राघवप्पा पाटोळे यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कामासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. समाज बलशाली, बलवान, गुणवान, धनवान आणि खऱ्या अर्थानं चारित्र्यवान बनवण्यासाठी या लाल मातीची गरज आहे. मी वारंवार सांगतोय. हो, हे पहा, हे पहा, या कुस्ती मैदानासाठी आणि पुण्यनगरीचे सन्माननीय टाकळी नगरीचे प्रशांत सोनटक्के साहेब उपस्थित झाले, त्यांचे ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. आप आहे बहार आहे असं सदाबहार व्यक्तिमत्व आपल्या या मैदानाला आवर्जून उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांच्याकडे लक्ष असू द्या. एक लहान गटातील महान कुस्ती आखाड्यावरती आलेले आहे. याला म्हणायचं खात्या पेट्या घरची लेकरं. आपलं लेकराचं वजन बघा आणि बुलेट घेऊन देतो त्याचा बाप. हा वजन असते चाळीस किलो, पोरग फिरते ऐंशी ना, आणि पाठीमागं उगून नावाला पैलवान आणि खातो गोवा गुटखा मावा. हा आणि बांगडी डावाचं प्रदर्शन आखाड्यावरती चालू झालेलं आहे. इकडच्या बाजूला हे पहा, पंचाला विनंती थोडस फिरतं राहायचंय. जेवढ्या कुस्त्या तेवढे पंच खाजू असतात. कुस्तीवरती लक्ष असू द्या. अतिशय तगड्या आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पडास पिलार बजरंग बली सारखा दिसतोय बरं पोरगा. अय थांबा. जनमताचा आणि लोकमताचा आदर करून चंद्रकांत भाऊ कुस्तीचा निर्णय कुस्ती हो एकेकाळचे नामवंत पैलवान दादासाहेब भांगे टाका यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कामासाठी शंभर रुपयाचा बक्षीस आलेला. धन्यवाद भांगे पैलवान. आणि पलीकडे संपलेल्या गोष्टीमध्ये रुद्र कोकळे पैलवान विजय झालेला. हातलाई कुस्ती संकुल धाराशिवचा पैलवान, एक लहान गटातील महान पैलवान. हो चिठ्ठी कुठे आहे चंद्रकांत भाऊ?